Swati Kapadane YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनल परिवाराला आमच्या कापडणे परिवारातर्फे मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप
मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा. चला, आज गुढीपाडवा आहे आणि नवीन वर्ष सुरुवात झाली आहे, तर आता आम्ही गुढी उभारतोय. तर चला आपण गुढी उभारूया. तो हे राहिलं ना?
का ना मला
नाही नाही आणलंय. हां, गुळ, खोबरं, फुलं, अक्षता, हो एक सुपारी आण बेटा.
काय पाहिजे तुला सांग. इथे देवाजवळ आहे बघ.
चला गुढी उभारूया. गुढीचं पूर्ण साहित्य मी काढून ठेवलं आहे. इथं हा तांब्या, परत हार, पूजेचं ताट तयार केलं आहे, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य, नागिनचे पानं, सुपारी, फुलं आणि कुंकू. परत इकडे कडुलिंबाचे पानं आणि आंब्याची डहाळी शुभ असतं. आणि आज हे, हे धागा बांधताना सुतळी नाही बांधायची असते. आता लाल धागा असतो तो देवाला बांधतात नाही का तो, पण तो आता माझ्याकडे नाही आहे, पण हा नाडी चालेल म्हणून मी ना हे नाडीचं काढून ठेवलं आहे. आणि इथं हायला कंगन हे साखरेचं हे पण लावायचं असतं. आणि कोरी साडी लागते आज, तर मी ही साडी काढून ठेवली आहे. आणि वस्त्र म्हणजे पीस पण चालेल रंगाचा, पण मला साडी लावायला आवडते आणि ही कोरीच आहे, वापरलेली नाही आहे. मग ही आणि आहे ही काठी बांबूची. आता ही मी धुवून घेतली आहे. आता पहिले हिची पूजा करते आणि आता आपण सुरुवात करूया गुढी उभारायला. काठी धुवून घेतलेली आहे. आता याला थोडा कुंकू लावून घेते, पूजा करून घेते. प्रज्ञा चल तू पण लाव बेटा. लाव तू पण, तुम्ही पण लावा, तुम्ही पण लावा.
अक्षता लाव.
आता
ते देवाचा कपडा ठेवला दुसरा.
आता आहे ना ही साडीची आता काय ना काय ना मिऱ्या करून घेते, म्हणजे बांधायला सोपं जाईल. हा गुढीपाडव्याचा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे आणि हा सकाळी सकाळी नऊच्या आतच शक्यतो गुढी उभारायची आहे. आता आम्ही लवकरच सर्व तयार झालो, सकाळी लवकर उठून आणि सगळं आवरून आता पहिले मग नंतर स्वयंपाक करणार आहे. आता पहिले मग गुढी उभारून घेतो.
आज सर्व मुली, दोघी मुली, आम्ही सर्व लवकर उठलो. घरातलं सगळं आवरून घेतलं आहे, म्हणजे फरशी वगैरे पुसून बाकीचं घरातलं सगळं झाडझुडू सगळं करून मग आता पहिले गुढी उभारून घेतो आहे. आणि याला पीस आहे ऑलरेडी, त्यामुळे दुसरं लावायची गरज नाही. म्हणजे पीस पण लावतात ना, तर आता झालं आहे करणं, तर आता हे पॅक करून घेते आणि पीस वर ठेवते असा. आता ह्याला बांबूला असं पकडून आता हे बांधून घेते. बांधून घ्या, थोडं टाईट बांधून घ्या म्हणजे सुटणार नाही ते. गुढीचं एक उभं राहायचं असं पण आहे की याच दिवशी श्रीरामचंद्र आपला वनवास संपवून घरी आले होते, त्यांच्या स्वागतासाठीच सर्वांनी गुढी उभारली होती. आणि याच दिवशी श्री रामचंद्रांनी वालीचा पण वध केलेला आहे, त्यामुळे हे पण एक विशेष महत्त्व आहे या दिवसाचं. हां, काही बांधून झालं आहे, म्हणजे हे पकडा. आता हे बांधलंय, साडी बांधून झाली, त्यालाच आता कडुलिंबाचा पाला आणि आंब्याच्या डहाळी लावून घेते आणि याला पण नवीन परत बांधते, म्हणजे टाईट राहील ते. सकाळी लवकर उठून मुलीने छान रांगोळी पण काढली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. काही बांधून झालंय, थांबा आता मी पहिले कलश लावून घेऊया. हां, आता कलश लावून घेऊ, त्याला मग पहिले त्याच्यावर स्वस्तिक काढते, दोघं बाजूने करते एका. आणि मी काय म्हणते, पहिले हायडा कंगन लावून घ्यायचं, काय करते तर कलश लावून घेते. आणि आता हे हायडा आणि हा कंगन नाही खाली इथे लावून घ्या.
एकदा मी लावून घेतलं ना दोरीवरच चांगलं होतं, मग त्याच्यावर आंबा टाकलं मी नंतर.
है ना? हा. ते दोरीला बांधा बाबा, त्या दोरीला.
तेच करतोय मी. मम्मीला बांधू दे, नंतर मी कर.
बांधलं मी ऑलरेडी.
हे झाले ते दोरी धर.
हां, आता एक कंगन लावून घेते.
आणि त्याला गाठ मारायची.
गुढी उभारून झाली, हार पण लावून घेते.
हार आपण त्याला बांधून
इकडे बॅक करून घेते. गुढी उभारण्यासाठी तयार आहे आता. आता इथं मी खाली पाट ठेवले, पकडा. हे पाट पूजेसाठी इथे नैवेद्य वगैरे ठेवायला. आता याच्यावरच गुढी गुढी शक्यतो जेवढी उंच राहील तेवढी छान. आता आम्ही गॅलरीत ठेवली ही, जशी ज्याला जशी जागा असेल तसं. आता हे पॅक करून घेते. आमची हा ना, इथं वरती पण म्हणजे सटकणार नाही. हवा पण खूप चालू आहे गॅलरीमध्ये. आता ही छान बसली आहे. आता मी इथं पूजा करून घेतो आम्ही सर्व घरातले. तर आम्ही इथे पहिले खाली पूजा मांडून घेते. आता इथं नागिनचं पान ठेवून त्याच्यावर थोडं अक्षता टाकून गणपतीचं स्वरूप सुपारी ठेवून त्याची पूजा करून घेते. त्याला नैवेद्याला गुळ खोबरं आणि गुढीची पण पूजा. आता सर्व घरातले पण करून घेतील. समीक्षा, प्रज्ञा, चला.
घेऊ.
आणि गुळ खोबऱ्याला नैवेद्य बघ फिरवून दे का पाणी, मी फिरवलं नाही ते.
हात पुसायला तिथे लाल कपडा असेल बघ तो.
आता गुढी उभारून झाली. आता तात्पुरतं म्हणजे आता गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला, पण आता मग स्वयंपाकाला लागते. तर आता चला स्वयंपाक करूया. मग परत स्वयंपाक सर्व झाल्यावर परत एकदा गुढीला नैवेद्य दाखवूया.
चला आपण चौघांचा फोटो काढून घेऊ गुढीजवळ. ही गुढीपाडव्यानिमित्त प्रज्ञा त्यांनी रांगोळी काढली. प्रज्ञा अंकिताने ही आज छान अशी रांगोळी काढली गुढीची. स्वयंपाक पण तयार झाला आहे. आता गुढीला नैवेद्य दाखवते. तर नैवेद्य दाखवून झाला आहे. आता आम्ही सर्व जेवायला बसतो. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनेलला लाईक करा. परत भेटू आपण असे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन मी परत येणारच आहे. तोपर्यंत हॅपी गुढीपाडवा.